प्रवरा फुटवेअर संगमनेर. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय. ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव देपा येथील कारभारी अभंग यांच्या घराला आग लागून 6 लाख रुपयांचं नुकसान झालंय. या आगीत सोन्याचे दागिने, रोख रक्कम, 15 पोते धान्य यांसह सर्व संसार उपयोगी साहित्य जळून खाक झालंय. पिंपळगाव देपा येथील शेतकरी कारभारी अभंग यांनी बुधवारी घरातील देव्हाऱ्यात दिवा लावला होता आणि घरातील सर्वजण बाहेर गेले होते. अचानक दुपारी घरातील साहित्यानं पेट घेतला. काही क्षणात आगीचे लोळ घराबाहेर पडू लागले. घराला आग लागल्याचं पाहून ग्रामस्थांनी घराच्या दिशेनं धाव घेतली, मात्र आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं. त्याच दरम्यान काहींनी घरात घुसून गॅस टाकी बाहेर काढली. यामुळं मोठा अनर्थ टळला. दरम्यान या आगीमध्ये 3,20,000 रुपये किमतीचे 4 तोळे सोन्याचे दागिने, 55,000 रुपये किमतीचे 15 धान्यांचे पोते, 1,75,000 रुपयांची रोकड, 25,000चे लग्नाचे कपडे यासह घरातील सर्व साहित्य जळून खाक झालंय. या घटनेची माहिती तलाठी केशव शिरोळे यांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. 5 दिवसांपूर्वीच कारभारी अभंग यांच्या पुतण्याचं लग्न झालं होतं. त्यामुळं घरात दागिने, रोख रक्कम, नवीन कपडे हे साहित्य होतं. मात्र या आगीत सर्वच जळून खाक झालंय. त्यामुळं हे कुटुंब मोठ्या आर्थिक संकटात सापडलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.